तर पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी खोबरे तेल कसं बनवायचं ही recipe बघणार आहे. याआधी पण मी 3 recipe अपलोड केली आहे, त्या जर तुम्ही बघितल्या नसेल तर नक्की बघा. आणि पूजास किचनवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड करत असतो. तर घरातल्या खोबऱ्यापासून किंवा नासलेल्या खोबऱ्यापासून खोबरे तेल कसं बनवायचं ही recipe आज आपण बघणार आहे. तर कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण recipe साठी सुरुवात करूया. त्याआधी पूजास किचनला सबस्क्राईब करून शेजारीच बेल आयकन आहे त्याच्यावर प्रेस करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे अशाच नवनवीन recipe पहिल्यात आधी तुमच्या मोबाईलवर येऊन जातील आणि मग त्या इतरांना दिसेल. तर चला मग आता खोबरे तेलची recipe करण्यासाठी आपण सुरुवात करूया.
आपल्याला बनवायचं आहे खोबऱ्याचं तेल. तर खोबऱ्याचं तेल बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे असं हे खोबरं. जर खोबरं तुमचं खराब असेल तरी चालू शकते किंवा चांगल्या खोबऱ्याचं पण तुम्ही तेल काढू शकता. तर असे छोटे छोटे काप मी करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये पाणी टाकून आपल्याला एकदम अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला असंच कोरडं दळायचं आहे, नंतर ना आपल्याला पाण्याचा वापर करून पेस्ट करायची आहे. एकदम असं बारीक झालेलं आहे. यात आता थोडंसं पाणी टाकून पुन्हा फिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला आता सगळं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे सगळं मिश्रण असं बारीक करून झालेलं आहे. आता ह्या मिश्रणमध्ये आपल्याला पाणी टाकून हे मिश्रण अजून वाढवायचं आहे आणि एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. इथं खाली मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यावर पुरणाची चाळण ठेवून घ्यायची आहे आणि आता जे वाटलेलं मिश्रण आहे ते यावर टाकून यात थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वरती नुसता चोथाच राहिला पाहिजे या पद्धतीचा. आता यात पाणी टाकून आपल्याला थोडं थोडं हे प्रेस करत यातलं सगळं मिल्क काढून घ्यायचं आहे. तुम्ही एका चमच्याच्या साहाय्याने पण असं प्रेस करू शकता. यात असं आपल्याला जे दूध असतं खोबऱ्याचं ते पूर्ण काढून टाकायचं आहे, म्हणजे खालच्या भांड्यामध्ये निघतं इथे खाली भांडं ठेवून घ्यायचं आहे.
चला आता सगळं मिल्क आपण असंच काढून घेऊया आणि थोडं थोडं पाण्याचा पण वापर आपल्याला करायचा आहे. जेवढं पाणी आपल्याला पाण्याचा वापर खूप जास्त पण करायचा नाहीये. एका वाटीला अर्धा ग्लास इतकं पाणी पुरेसं होतं. तर आता बघा यातलं सगळं मिल्क खाली गेलेलं आहे आणि वरती नुसता असा चोथा राहिलेला आहे. आता हा चोथा तुम्ही भाजीला पण वापरू शकता, पण याची टेस्ट अजिबात येत नाही भाजीला, हवी तशी येत नाही. तुम्ही खिरीला किंवा मग बर्फी वगैरे त्यासाठी वापरू शकता. तर चला आता हा सगळा चोथा आपण वरचा काढून घेऊया आणि दुसरं मिश्रण यात टाकून घेऊया. या पद्धतीचं असं दूध तयार होतं, खाली बघू शकता पातेल्यामध्ये. आता दुसरी पण स्टेप आपल्याला त्याच पद्धतीने करायची आहे. तर इथे सगळं मिल्क काढून झालेलं आहे, जे खोबऱ्यातलं पाणी होतं व्हाईट ते सगळं काढलेलं आहे. आता तो चोथा आपण ठेवून दिलेला आहे आणि ह्या मिल्कचं, ह्या दुधाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर आता आपल्याला कडक अशी पिशवी घ्यायची आहे, एक प्लास्टिक पिशवी या पद्धतीची, अशी जाडसर पिशवी पाहिजे, खूप पातळ पिशवी नको आहे. आता एक खराब असा डब्बा घ्यायचा आहे आपल्याला, डब्बा लागणार आहे, तसं आपलं मिल्क व्यवस्थित थांबणार नाही एका जागेवर. तर असा खराब डब्बा घ्यायचा, त्यामध्ये ही पिशवी, असं जे पिशवीचं टोक असतं ना, हे जे टोक असतं ना, हे लास्टला असं त्रिकोणी पिशवी ठेवायची आहे. असं त्रिकोणी पिशवी आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे उचलायला आपल्याला अलगदपणे मदत होते आणि मिश्रण इकडं तिकडं हलत नाही. हे बघा या पद्धतीचा एक कोपरा इकडं बाहेर निघालेला आहे. आणि आता इथे आपल्याला थोडंसं असं डब्यात हे कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. ओके, आता आपल्याला इथे ही सगळी पिशवी गोळा करून डब्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता सगळं हे पिशवीचं असं तोंड आपल्याला मुडपून घ्यायचं आहे आणि पिशवी थोडी उचलून घ्यायची आहे, खूप टेकून द्यायची नाही आहे डब्यात खाली. आणि अशी वरती ओढून मग इथे झाकण लावून घ्यायचं आहे, असं ओढून झाकण लावून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. चला मग भेटू 7 ते 8 तासानंतर तुम्हाला दाखवते.
आता झालेले आहे 7 ते 8 तास, म्हणजे सकाळ झाली आहे. मी रात्रभर ठेवून दिलं होतं फ्रीजमध्ये. तर आता ही अलगदपणे आपल्याला पिशवी अशी वरती उचलून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम जे खोबऱ्याचा चोथा आहे हा सगळा वरती आला आहे आणि एकदम पाणी हे खालच्या थराला राहिलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एक कात्रीच्या साहाय्याने मी एक असा पिशवीचा कोपरा तोडून घेत आहे. हे जेवढं यात पाणी आहे तेवढं थोडं थोडं काढायचं आहे आणि छिद्र खूप जास्त मोठं पण करायचं नाही, नाहीतर आपला जो खोबऱ्याचा चोथा आहे हा सगळा निघून जाईल. तर पाणी सगळं मी काढून टाकलं आहे. आता एका कढाईमध्ये जो राहिलेला चोथा हा मी पूर्ण काढून घेणार आहे. तर चला आता ह्या पिशवीतला सगळा चोथा असं काढून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीचा असा आपला घट्ट चोथा राहिला आहे खोबऱ्याचा. आता गॅसवर ठेवून हे मस्त असं परतावून घ्यायचं आहे. जसं आपण गावरान तूप परततो, त्याला तडका देतो त्या पद्धतीने. तर गॅस हा आपल्याला पहिल्यांदाच खूप फुल करायचा नाही, कमी गॅसवर मस्त उकळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त ह्या खोबऱ्यामध्ये जे पाणी आहे ओलसर ते मोकळं व्हायला लगेच सुरुवात झाली आहे. खालून जाळ भेटला की हे सगळं मिल्क पातळ होतं आणि तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटानंतर खोबरे तेल कसं वरती येतं.
दोन्ही बाकी दोन्ही इकडे राहतात.
तर हे चांगलं लालसर होऊन द्यायचं आपल्याला आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे 15 मिनिटानंतर मी गॅस बंद केला. खोबरं मस्त थंड होऊन द्यायचं जो चोथा आहे तो, आणि मस्त फोडणी बसलेली आहे, खोबरे तेल पण वरती आलेलं आहे. एक कॉटनचं कापड घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच हे खोबऱ्याचं तेल चोथ्यामधून बाहेर काढायचं. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला कुठेच तेल दिसत नाहीये, पण जेव्हा आपण कापडमध्ये हा जो चोथा आहे हा टाकला ना तर खोबरे तेल ॲटोमॅटिक खाली यायला सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता कापडच कसं एकदम तेलकट तेलकट झालं आहे आणि थोडासा पनीर कसं पिळतो आपण असं हे चोथा पिळून घ्यायचं आहे. तर सेंट पण ह्या खोबरे तेलाचा अप्रतिम येतो आणि तुम्ही हे तेल भाजीसाठी पण वापरू शकता, पोळीसाठी पण वापरू शकतात आणि ह्या तेलाने केस गळती थांबते. म्हणजे तुम्ही हे तुमच्या केसांसाठी पण काढू शकतात किंवा भाजी पोळीसाठी तुम्ही हे तेल घरच्या घरी काढू शकता. कशी वाटली ट्रिक कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि 3 व्हिडिओ मी केलेले आहेत, तेही तुम्ही बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. आता तेल मस्त आपल्याला ह्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि केसासाठी तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.